या आपल्या लढाऊ नेत्या आहेत, त्यांना छत्तीसगडची आपण जबाबदारी दिली दुसरी. त्यानंतर सोनम गुलाब बाबरे या धुळे तालुक्याच्या आहेत आणि त्यांना धुळे तालुक्याची जबाबदारी आपण दिली. त्यानंतर सीमाताई बागले या शिंदखेड्याच्या आहेत आणि त्यानंतर पद्माताई पाटील या सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या आहेत. त्यांना नंदुरबार जिल्ह्याची आपण जबाबदारी देतोय. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा, सगळ्यांचं अभिनंदन.
काकडा समोर बघा. हो हो हो.
भारत माता की. आवाज नाही आला. भारत माता की. भारतीय मजदूर संघटनेचा, भारतीय मजदूर संघटनेचा.
या मेळाव्यासाठी सगळेजण उपस्थित झालेलो होतो. आपल्या सगळ्यांना माहिती की शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक जण बिझी असतो, तरीसुद्धा आपण गेली अनेक वर्षापासून या मेळाव्याचं आयोजन करण्यावर करत होतो, पण काही अडचणी येत होत्या. पण आज शेवटी आज तो योग आला आणि आपण ते महिला मेळावा आपण के घेतलेला आहे. या ठिकाणी आम्हाला नेहमीच मदत करणारे आणि मी सांगितल्यानंतर कधीही नाही न म्हणणारे.
असंघटित प्रभारी धुळे जिल्हा. आज भारतीय मजदूर संघातर्फे असंघटित क्षेत्रातल्या घरेलू कामगार आणि इतर कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी नवरात्राच्या पावन पवित्र उत्सवाच्या वेळेत आज कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांवर होणारे अत्याचार, त्यांचे प्रश्न घेऊन भारतीय मजदूर संघ नेहमी सक्रिय आहे. भारतामध्ये एक नंबरची संघटना असलेली भारतीय मजदूर संघ, ज्या घरेलू कामगार आहेत, जे धुणे भांडे करणारे ज्या महिला आहेत, त्यांचे प्रश्न घेऊन सुरू झाले. आज मुख्यमंत्र्यांशी आमची जी चर्चा झाली आणि त्या चर्चेचं सगळ्यांपर्यंत निरोप पोहोचण्यासाठी, प्रामुख्याने महिलांचं प्रबोधन होण्यासाठी, महिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी आज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांची स्त्री शक्ती जागृत असं जे अभियान आमचं सुरू आहे, त्याचा एक पर्याय आम्ही ठेवला आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.